तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पंधरा जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की जानकी ऋषिकेश रूममध्ये आलेले असतात. ऋषिकेश जानकीवरती चिडलेला असतो. सुमित्राला ऐश्वर्याकडे पाठवून दिलं म्हणून तो जानकीवर चिडलेला असतो. जानकी म्हणते, ऋषिकेश अहो आई तिथे राहिल्या ना तर खूप मोठा फायदा होईल. आपल्याला कळेल की मास्कमॅन ऐश्वर्या यांचा नेमका संबंध काय आहे, मास्कमॅन कोण आहे. आणि अजून एक मोठी गोष्ट, आपल्या घरातल्या गोष्टी ऐश्वर्यापर्यंत कशा पोहोचतात हे पण आपल्याला कळेल. तर इथे ऐश्वर्या माया यांचा फोन चालू असतो. माया म्हणते, ऐश्वर्या तू एक काम कर, त्या तू सुमित्रासमोर जानकीबद्दल काही काही बोल. जानकी ऋषिकेशबद्दल ऐकून सुमित्रा जर भडकली ना तर समजायचं त्या दोघी एकत्र आहेत, त्या दोघींचा काहीतरी प्लॅन आहे. ऐश्वर्या ठीक आहे म्हणते. थोड्या वेळाने जानकी सुमित्राला भेटायला येते. सुमित्रा विचारते, तू इथे काय करतेस? जानकी म्हणते, आई मला जरासं महत्त्वाचं बोलायचं होतं. सुमित्रा म्हणते, मला काही बोलायचं नाही, निघून जा इथून. सुमित्रा जानकीचा अपमान करून तिला हाकलून लावते. ऐश्वर्याची खात्री पडते की सुमित्रा आपल्या बाजूने आहे. तर इथे माया मकरंदकडे येते. ती मकरंदला म्हणते, दादू ज्या जानकीने तुला सोडलं आणि ऋषिकेशचा हात धरला होता ना त्या जानकीचे मी हालहाल केलेत, बघ जरा मी काय केले. माया मकरंदला तो व्हिडिओ दाखवते, त्याच्यामध्ये जानकी असते. मकरंद जानकीला बघतो आणि त्याचे हात हलायला लागतात. तो मायाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता जानकीला बघून मकरंदमध्ये काहीतरी हालचाल झालेली आहे. मकरंद सुधारायला लागलाय, पण मकरंद मायाला या सगळ्यापासून कसा लांब करतोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की घरात हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमासाठी सगळ्या बायका आलेल्या असतात आणि जानकीचे हलव्याचे दागिने तुटलेले असतात. हलव्याचे दागिने तुटले यावरून सुमित्रा लता यांच्यामध्ये खूप भांडणं होत असतात. सगळ्या बायकांसमोर तमाशा होत असतो. जमलेल्या सगळ्या बायका जानकीला, सुमित्रा, लता यांना नावं ठेवतात, रणदिवे कुटुंबाला नावं ठेवतात आणि जानकीकडून हळदी कुंकू न घेता तिथून निघून जातात. जानकी सुमित्रा लता यांना थांबवण्याचा, समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण दोघींचं वेगळंच चालू असतं. सुमित्रा म्हणत असते, मी घर सोडून जाते. लता म्हणते, मी घर सोडून जाते. जानकी त्या दोघींना वैतागते आणि तीच घर सोडते. अवंतिका सुमित्रा लता यांना खूप बोलते आणि त्या दोघींना जानकीला शोधायला पाठवते. इथे जानकी घराबाहेर आलेली असते. मायेचे गुंड तिला मारहाण करायला लागतात, पण जानकी त्या गुंडांना मारते. ते गुंड सुमित्रा लता यांना बघतात आणि त्यांना मारायला जात असतात. तेवढ्यात जानकी मध्ये पडते. ती सुमित्रा लता यांना वाचवते आणि गुंडांची धुलाई करते. गुंड तिथून पळून जातात. तर इथे घरी सगळी पुरुष मंडळी येतात आणि सगळ्यांना कळतं की सुमित्रा लता यांचं जोरदार भांडण झाले, घरामध्ये तमाशा झालाय आणि त्या तमाशाला वैतागून जानकी घर सोडून निघून गेली. अवंतिका घरामध्ये काय काय घडलं हे सगळं सांगते. ऋषिकेशला ते तिघींची काळजी वाटायला लागते.
ऋषिकेश, सारंग, सौमित्र त्या तिघींना शोधायला जाणार असतात, पण नाना त्या तिघांना थांबवतात. नाना म्हणतात, थांबा, जानकी त्यांच्यासोबत आहे ना, म्हणजे जानकी नक्कीच काहीतरी चांगलं करेल. आणि मला तरी वाटतंय ना, हा जानकीचा कुठला तरी प्लॅन असेल सुमित्रा, लता यांना एकत्र आणण्यासाठी. जानकी घराची घडी विस्कटू देणार नाही, तुम्ही नका जाऊ. ते सगळे त्या तिघींची वाट बघत असतात. तर येथे सुमित्रा, लता आपली भांडणं थांबवतात आणि जानकीची माफी मागतात. ते जानकीसमोर शपथ घेतात की यापुढे आम्ही कधीही भांडणार नाही, पण तू घर सोडायचं नाही. जानकी म्हणते, मी मुद्दाम घर सोडले, मला माहिती होतं मी घर सोडलं ना तर तुम्ही एकत्र येणार आणि हीच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. सुमित्रा म्हणते, चल जानकी आता घरी जायचं. जानकी म्हणते, नाही, आता आपण तिघींनी घरी नाही जायचं. माझ्याकडे एक मस्त प्लॅन आहे. आपल्या घरामध्ये कोणीतरी भांडणं लावतंय ना, ती व्यक्ती कोण आहे ते शोधून काढायचंय. आता ऐश्वर्याचा प्लॅन आपण फसवायचंय. सुमित्रा विचारते, म्हणजे काय? जानकी सुमित्रा, लता यांना आपला प्लॅन सांगते आणि जानकी पुढे म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, ऐश्वर्याने आपल्या घरात भांडणं लावण्यासाठी मुद्दाम सुमित्रा आईंना बोलवून घेतलं होतं आणि ते लता आईंना फोटो काढायला सांगितले होते. सुमित्रा विचारते, हे तुला कसं काय माहिती? जानकी म्हणते, मी कावेरी काकूंना फोन लावला होता आणि तेव्हा त्यांनी मला सगळं सांगितलं. पण आता बाद झालं, ही ऐश्वर्यासारखे प्लॅनिंग प्लॉटिंग करते ना, रोज रोज तिचे प्लॅन हाणून पाडायचे. त्यापेक्षा आता आपण एक काम करायचे, आपण आता मोठा प्लॅन करायचा आहे. सुमित्रा विचारते, म्हणजे नेमकं काय करायचं? जानकी सुमित्रा, लता यांना आपला प्लॅन सांगते. तर इथे घरी सगळे जानकी, सुमित्रा, लता यांची वाट बघत असतात. बराच वेळ झाला ते तिघे आले नाही म्हणून ऋषिकेश तिघींना शोधायला घराबाहेर पडत असतो आणि तेवढ्या तिथे लता, जानकी येतात. ऋषिकेश विचारतो, जानकी अगं किती लागले तुला, हे कसं काय लागलं आणि आई कुठे आहे, तुम्ही दोघीच कसं काय आलात, आईला काही झालंय का? जानकी म्हणते, नाही, त्या आता इथे येणार नाही, त्या गेल्यात त्यांच्या छोट्या सुनेकडे. जानकीचं बोलणं ऐकून सगळ्यांना एकदम धक्का बसतो. तर इथे सुमित्रा ऐश्वर्याच्या घरी येते. ऐश्वर्या विचारते, तुम्ही एवढ्या रात्री इथे काय करताय? सुमित्रा म्हणते, मी आले, ते घर सोडून आले, मला आता कळलंय जानकी माझी कोणी नाहीये. ऐश्वर्या म्हणते, आत्ता जाग आली का तुम्हाला? मी सांगत होते तेव्हा नाही तुम्हाला शुद्ध आली. सुमित्रा म्हणते, अगं मला वाटत होतं की ती माझी मुलगी आहे, पण नाही, जानकी माझी कोणी नाहीये, सून नाही, मुलगी नाही, ती तिच्या आईच्या बाजूनेच आहे. मला कळलंय आता, माझं या जगामध्ये कोणी असेल तर ती फक्त ऐश्वर्या तू आहेस. तू मला सारखं सारखं ओरडून ओरडून सांगत होतीस की माझ्याकडे या, माझ्याकडे या, तुला आमच्या सगळ्यांची किती काळजी हे सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, पण आम्ही तेव्हा विश्वास ठेवला नाही. पण आता मला कळतंय ती जानकी माझी कोणी नाहीये. अगं तिच्या आईच्या हाताला धरून तिने कारस्थाने केली आणि मला घराबाहेर काढले. या जगामध्ये कोणी असेल तर तू आहेस, म्हणून मी ठरवले आता यापुढे मी तुझ्यासोबत राहणार. ऐश्वर्याच्या पायाखालची एकदम जमीन सरकते. तर इथे जानकी ऋषिकेश दोघंही बोलत असतात. ऋषिकेश खूप भडकतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला माहिती नाहीये का, अगं ती ऐश्वर्या ऐश्वर्या ती आईला काही पण करू शकते आणि तू तिच्याकडे पाठवलं आईला? ते काही नाही, मी आत्ता जातो ना आईला घेऊन येतो.
जानकी म्हणते, ऋषिकेश त्यांना जायचं होतं ना, त्या गेल्या. आता घर तुटलंय, झालंय सगळं उद्ध्वस्त, बाद झालं. आता ऐश्वर्यासोबत त्यांना राहायचंय ना, राहू द्या, आपल्या इथे त्या येणार नाहीत. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुझं हे वागणं मला पटलेलं नाहीये, मी जातो आणि घेऊन येतो. नाना ऋषिकेशला थांबवतात. नाना म्हणतात, ऋषिकेश कुठेही जायचं नाहीये, जोपर्यंत सुमित्रा स्वतःहून इथे येत नाही ना तोपर्यंत जायचं नाही, तिच्याशी बोलायचं नाही, फोनसुद्धा करायचं नाही. माझी पूर्ण खात्री आहे जानकीने काहीतरी विचार करून तिला पाठवलं असेल तिथे. ऋषिकेश जानकीवरती खूप चिडलेला असतो. तो जानकीला म्हणतो, जानकी यापुढे माझ्याशी एक शब्दसुद्धा बोलायचा नाही. जानकी ऋषिकेश यांच्यामध्ये भांडणं चालू आहेत हे बघून मायाला चांगलं वाटतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.